नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या MPSC exam मंत्राच्या प्लॅटफॉर्मवर. आणि आज आपण बघूया मिनिमम सोर्सेसमधून मॅक्झिमम कव्हरेज करणारे बुक्स आणि त्याचे सोर्सेस. हे राज्यसेवा मुख्य परीक्षा 2024 ऑब्जेक्टिव्ह, त्यासाठी एकदम सिलेबस आणि टॉपिक वाईज सॉर्टेड. तर सिलेबस आणि टॉपिक वाईज जेव्हा मी बोलतो तेव्हा अर्थातच तुम्हाला पुस्तकाच्या पुस्तकं न करता कधी पण सिलेबस बिलो the pillow ठेवून त्यातले टॉपिक बघून आपला जो काही सोर्स आहे, नोट्स आहेत, पुस्तकं आहेत, ते आपल्याला बघायचे आहेत. तर याच्यामध्ये सगळ्यात सुरुवातीला आपण लँग्वेज डिस्क्रिप्टिव्हबद्दल बोलूया. बरेच जण लँग्वेज डिस्क्रिप्टिव्हबद्दल कुणीच काय बोलत नाही सोर्सेस सांगत असताना. तर याच्यामध्ये एक सगळ्या बेसिक मिनिमम गोष्ट जी आहे, एकदम बेसिक मिनिमम, की एवढी तरी तुम्ही सध्या तरी केली पाहिजे, की बेसिक मिनिमम ज्याला मी म्हणतो. बेसिक मिनिमम काय आहे की डेलीचे डेली एक समरी रायटिंग करा. म्हणजे लोकसत्ता किंवा इंडियन एक्सप्रेस किंवा द हिंदू, काय करायचं, याचा जो एडिटोरियल पेज असतं हिंदूला, इथे बघा 2 किंवा 3 कॉलम येतात, हे एडिटोरियल पेज आहे. तर इथला एक कुठला पण कॉलम घ्यायचा, वाचायचा, आपल्या भाषेमध्ये लिहून काढायचा. पेपरमधला तेवढं 2-3 पॅराग्राफ वाचले आपण की डोळे बंद करायचे, पेपर बंद करायचा, डोळे उघडायचे, एक ब्लँक पेज घ्यायचं आणि आपल्या भाषेमध्ये स्वतः लिहून काढायचं. सुरुवातीला जास्त काही लिहिता येणार नाही, पण प्रॅक्टिस केली की हळूहळू तुमचं एसे रायटिंग म्हणा किंवा तुमचं प्रेसे रायटिंग म्हणा, हे सगळं या ठिकाणी डेव्हलप होईल. दुसरी जी एक्सरसाइज आहे, ज्यांना ट्रान्सलेशनला प्रॉब्लेम येतो त्यांनी काय करा, एक लोकसत्ता आणि इंडियन एक्सप्रेस याच्यामध्ये काय होतं, काही काही जे लेख येतात ना, तर त्याचं दुसऱ्या दिवशी, म्हणजे इंडियन एक्सप्रेसला एक लेख आला, दुसऱ्या दिवशी लोकसत्तामध्ये त्याचं मराठी ट्रान्सलेशन होऊन येतं. तर सरळ काय करायचं, हे जे आर्टिकल आहे यातले पॅराग्राफ पॅराग्राफ घ्यायचे. एकदा आर्टिकल आला आठवड्यातून की 4-5 पॅराग्राफ घ्यायचे, ते आपण जर इंग्लिशमध्ये असेल तर मराठीमध्ये करून बघायचं, उलट काही जे लोकसत्तामध्ये आहेत मराठीमधले इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करून बघायचे. बस एवढी जरी तुम्ही प्रॅक्टिस केली तरी ट्रान्सलेशनसाठी मला वाटतं मोर दॅन इनफ आहे. आणि एखाद्या वेळेस सरप्रायझिंगली असं होईल की इंडियन एक्सप्रेस किंवा लोकसत्तामधलं जे काय आर्टिकल आहे किंवा जो काय लेख आहे, ॲज it is तुम्हाला राज्यसेवा मुख्य पेपरमध्ये बघायला मिळेल. तर ती तुमची अगेन काय होईल, एक रिपिटेशनच होईल. त्यामुळे ह्या दोन एक्सरसाइज मस्ट आहेत लँग्वेज डिस्क्रिप्टिव्हसाठी. बाकी डिटेलमध्ये मी लवकर उद्या किंवा परवा 2 दिवसामध्येच एखाद्या लेक्चरच्या माध्यमातून, शॉर्ट लेक्चरच्या माध्यमातून काय तयारी केली पाहिजे याबद्दल गाईड करतो. पुढचा जो आहे व्याकरण, ज्याला आपण ऑब्जेक्टिव्ह म्हणूया, की ऑब्जेक्टिव्ह परीक्षेसाठी काय केलं पाहिजे सगळ्यांना माहिती आहे, सगळे सॉर्टेड सोर्सेस. मराठीसाठी जो बेस आहे तो आहे मोरा वाळिंबे सरांचं पुस्तक, त्याच्यासोबत दामले सरांचं पुस्तक निवडक, त्यातल्यात व्होकॅबलरी किंवा जे काय असे टॉपिक्स आहेत की जिथं काही काही गोष्टी इथं मोरा वाळिंबेमध्ये कव्हर नाहीत, अर्थातच हे जे आहे ते एक्स्ट्रा आहे, ज्यांना हे करून काहीतरी करायचं त्यांनी, अदरवाईज फक्त stick to Mora Walimbe, that's it, बरोबर आहे. यासोबत संतोष पवार सरांचा क्लास, ज्यांना कन्सेप्ट जास्त क्लिअर नाही आहेत मराठीच्या वगैरे. हे का म्हणतो? कारण Sudhakar Lendve sir rank 4 2021, Sudhakar सरांनी सरांची ऑफलाईन बॅच केली होती. सरांना पहिल्या की 88.5 मार्क त्या ठिकाणी होते आणि सरांनीच सांगितल्यामुळे आपण संतोष पवार सरांचा क्लास आपल्याकडे ठेवलेला आहे. त्यामुळे हे एक तुम्ही करू शकता. प्लस व्होकॅबलरी बुक संतोष पवार सरांचंच आहे, ते इंग्लिशसाठी वगैरे तुम्ही वापरू शकता. आता इंग्रजी व्याकरण किंवा इंग्रजी ऑब्जेक्टिव्हसाठी काय सोर्सेस वापरले पाहिजे किंवा काय केलं पाहिजे? एनी क्लास नोट्स मार्केटमध्ये जे अवेलेबल आहेत ते, किंवा तुम्ही काय करू शकता, सिलेक्टिव्हली पालन सुरी, रेन अँड मार्टिन, नीतू सिंग मॅडम आहेत बघा, नीतू सिंग मॅडम जे नॉर्थ इंडियन पब्लिकला, म्हणजे यांचा जो काही क्लास आहे याचाच बेस मार्केटमधले सगळे क्लासवाले वापरतात. म्हणजे तुम्ही जर बघितलं ना, नीतू सिंग मॅडमनं जे घेतलं तेच तुम्हाला मार्केटमधल्या क्लास नोट्समध्ये बघायला मिळेल. त्यामुळे हा बेस जरी केला तुम्ही तरी काही हरकत नाही. प्लस अजून ज्यांना इंग्लिशला फारच अडचण आहे, संतोष पवार सरांचा क्लास आपले यूट्यूब चॅनलवर सरांचे ओरिएंटेशन आहेत यूट्यूब चॅनलवर, तर ते तुम्ही बघू शकता. म्हणजे तुम्हाला जर सरांची शिकवण्याची पद्धत आवडली तर अर्थात तुम्ही इकडे जाऊ शकता किंवा मार्केटमध्ये दुसरे पण क्लासेस त्या ठिकाणी आहेत. पण मिनिमम जे काय आहे, मला असं वाटतं हा एक खूप मोठा चांगला सोर्स आहे जिथून सगळ्या गोष्टी फ्लो होतात, राईट. आता पुढे जेव्हा आपण GS1 कडे येतो, जेव्हा हिस्ट्रीचा विषय येतो, तेव्हा वन स्टॉप सोल्युशन सगळ्यांना माहिती आहे की समाधान महाजन सरांचं जे बुक आहे यातून जवळपास सगळ्या गोष्टी कव्हर होतात. पण मी असं म्हणेल की अजूनही गाठाळमधून जशास तसे क्वेश्चन्स आपल्याला बघायला मिळतात. त्यामुळं ज्यांना शक्य आहे त्यांनी हे पण एक पुस्तक करायला काही हरकत नाही, समाधान महाजनला ॲड ऑन म्हणून प्लस, किंवा त्याला आपण ॲड ऑन म्हणूया. प्लस 11वी स्टेट बोर्ड पण अजूनही हे MPSCचा सोर्स आहे, त्यामुळं हे पण पुस्तक तुम्ही सिलेक्टिव्हली रेफर करू शकता. ज्यांना फार वेळ कमी आहे, काहीच करायचं नाही, त्यांनी फक्त वन स्टॉप सोल्युशन समाधान महाजन सरांचं पुस्तक, that's it. जिओग्राफीसाठी थोडंसं डिफिकल्ट का म्हणतो माहिती आहे का मी, याच्यामध्ये दोन ग्रुप मला बघायला मिळतात, एक UPSC aspirants आणि एक जे आहेत ते कोर MPSC aspirants. तर UPSC ॲस्पिरंट्सला खूप जास्त काही करायची गरज नाही, बऱ्यापैकी कन्सेप्ट्स म्हणा किंवा बाकी गोष्टी क्लिअर झाल्यामुळं जास्त सोर्सेस करायची गरज नाही. तरी फिजिकल जिओग्राफी जो पार्ट आहे त्यासाठी जो बेस आहे तो ऑलवेज काय म्हणता येईल त्याला सविंद्र सिंग आहे. इव्हन सौदी सरांचं पुस्तक जरी बघितलं तरी त्याला बेस हा सविंद्र सिंग यांचाच आहे. मग आता हे सगळ्यांनी करायचं का? गरज नाही. ज्यांना ॲड ऑन काहीतरी करायचं त्यांनी हे करा. बाकीच्या सगळ्यांनी GC Leong करण्यासारखं आहे, त्यात सिलेक्टिव्हली काही गोष्टी तुम्ही करू शकता. 13 नंतरच्या चॅप्टरला पूर्ण करायची गरज नाही, शॉर्टमध्ये समरी जरी केली तरी, कारण त्यातून एका दुसराच प्रश्न येतो. पहिले 12 चॅप्टर मात्र महत्त्वाचे आहेत, त्याच्यामध्ये फिजिकल जिओग्राफी तुम्हाला कव्हरेज त्या ठिकाणी मिळेल. त्यानंतर NCERT आहेत, 11वी 12वीचे NCERT, ह्या दोन NCERT, जवळपास मस्ट आहेत, ह्या केल्याच पाहिजेत. किंवा स्टेट बोर्ड करा, ज्या लोकांना NCERT इंग्लिशमधलं समजत नाही त्यांनी मराठीमध्ये स्टेट बोर्ड अवेलेबल, ते पण चांगले पुस्तक आहेत. किंवा कोणाला काहीच करायचं नाही त्यांनी वन स्टॉप सोल्युशन सौदी सरांचं पुस्तक करू शकता. ज्यांनी UPSC केले, इंग्लिश थोडं बरं जातं, त्यांनी PMFIS जिओग्राफीचं मटेरियल डायरेक्टली रेफर करू शकता. किंवा इवन विजार्डचं इंडियन जिओग्राफीसाठी खूप चांगलं पुस्तक आहे इंडियन जिओग्राफी. पण अगेन टू मच गोष्टी होतात तिथे. तुम्ही इंडियन जिओग्राफीसाठी बाप पुस्तक जे आहे ते खुल्लरचं आहे, हे एकदम बेसिक सगळ्यांचा. किंवा माजिद हुसेन सरांचं पुस्तक पण तुम्ही रेफर करू शकता. दोन दोन करायची गरज नाही कुठलंही एक. किंवा सरळ NCERT आहे सिलेक्टिव्ह टॉपिक्स किंवा PMFIS मधलं सिलेक्टिव्हली त्या गोष्टी तुम्ही करू शकता. महाराष्ट्राच्या जिओग्राफीचा जेव्हा विषय येतो, मला असं वाटतं सौदी सरांचं पुस्तक खूप चांगलं आहे, पण त्याचा एक प्रॉब्लेम आहे, खूप चांगले आहे पण एक प्रॉब्लेम त्याचा आहे की खूपच बल्की आहे, म्हणजे तेवढ्या मार्कांसाठी ते करणं वर्थ नाही आहे. काही लोक दीपस्तंभ करतात, it's okay, पण मला जी आवडली गोष्ट ती आहे लोकसेवा क्लास नोट्स. याच्यामध्ये जवळपास सगळे PYQ जिओग्राफीचे त्यांनी कव्हर केलेले आहेत, त्यामुळं रिव्हिजनसाठी वन स्टॉप सोल्युशन मला असं वाटतं लोकसेवा क्लास नोट्स ह्या बेस्ट आहेत. आता इथे बघा, आपल्याला कोणी पैसे देत नाही किंवा प्रमोशन आपण कोणाचं करायचं नाही, विद्यार्थ्यांना ज्या गोष्टीचा फायदा होतो ती गोष्ट आपण सांगतोय. काही लोकांना ह्या गोष्टी पटत नाहीत की लोकसेवाल्यांचं असं आहे तसं आहे. मला म्हणायचं आपण इथं अभ्यास करायसाठी आलो, पोस्ट काढायसाठी आलो, बाकीच्यांनी काय केलं काय नाही, नन ऑफ our business. जी गोष्ट आपल्यासाठी चांगली आहे ती घ्यायची, पास व्हायचं आणि इथून निघून जायचं, 12 भानगडीमध्ये पडायचं नाही. मला वाटतं this is best source. Remote सेन्सिंगसाठी NCERTचे जे काही प्रॅक्टिकल्स इन जिओग्राफी नावाचे जे NCERT ते झेरॉक्स सगळीकडे मिळतात किंवा आपल्याकडे पण ते चॅनलवर शेअर करेल. याच्या व्यतिरिक्त प्रमोद चौघुले सरांच्या नोट्स ज्या मार्केटमध्ये आत्तापर्यंत खूप चांगल्या चालत होत्या, पण याच्यामध्ये एक थोडंसं अपडेट जे आहे, 2020ला जेव्हा सिलेबस बदलला, 20, 2021, 2022, 2023 आणि 2024, जर तुम्ही याच्यामध्ये जर बघितलं ना तर तुमच्या असं लक्षात येईल की 2024ला बऱ्यापैकी अवघड प्रश्न आले, कारण सोपे सोपे प्रश्न सगळे एक्झॉस्ट झाले होते. 2021ला तर असे प्रश्न होते, तुम्ही जर नुसता सिलेबस जरी बघितला ना, सिलेबसचे पॉईंट बघितले तरी उत्तर येत होते. मला असं वाटतं कुठेतरी या 4 वर्षामध्ये किंवा 5 वर्षामध्ये 21, 22, 23, 24, सॉरी ती 24 नाही 23 आणि ते 20 एक 4 वर्षामध्ये बऱ्यापैकी सोर्सेस किंवा क्वेश्चन्स जे आहेत एक्झॉस्ट झालेले आहेत. तर त्याच्यामुळे आपण काय करायला पाहिजे, थोडंसं एक नवीन व्हॅल्यू ॲडिशन किंवा करंट गोष्टी त्याच्यामध्ये ॲड जर केल्या, ह्या नोट्सला बेस ठेवून जरी केल्या तरी काही हरकत नाही, किंवा आपण त्याचं एक व्हॅल्यू ॲडिशनची पूर्ण सिरीजच आणतोय, त्या सिरीजमध्ये ह्या गोष्टी कव्हर होऊन जातील. त्यामुळे सध्या तुम्ही याच्या मागे लागू नका, सध्या बेसिक गोष्टी करून ठेवा. जेव्हा तुमचा सगळा अभ्यास होईल एक 15 मार्चच्या नंतर, तेव्हा व्हॅल्यू ॲडिशन आपण त्याच्याकडे जाऊया. करंटमधले पण अपडेट, रिमोट सेन्सिंगमधले करंटमधल्या ज्या काय ॲक्टिव्हिटीज असतात, फॉर एक्झाम्पल इंडियन गव्हर्नमेंटच्या वगैरे, तर त्या किंवा सायन्स अँड टेक्नॉलॉजीमधले प्रोजेक्ट वगैरे जे आहेत ते आपल्याला त्याच्यामध्ये ॲड करता येतील. ॲग्रिकल्चरसाठी वन्स अगेन खूप लोक रेड्डींचं एक पुस्तक आहे, कत्यायन एक आहे, सिलेक्टिव्हली करतात, किंवा समाधान घुटुकडे सरांचं पुस्तक, पण हे मला असं वाटतं थोडंसं ओल्ड पॅटर्न वाला आहे, अपडेट त्याच्यामध्ये नाही आहे, त्यामुळं सगळं कव्हरेज त्या ठिकाणी होणार नाही. त्यासाठी बेस्ट सोल्युशन आता MPSC exam मंत्राच्या आपल्या 2023च्या जो नोट्स होत्या अपडेट करून आपण लगेच एक पुढच्या 4-5 दिवसामध्ये अपलोड करणार आहोत. तर ह्या नोट्स कॉम्प्रेहेन्सिव्हली जवळपास सर्व PYQ त्या ठिकाणी कव्हर करून आपण त्याला बनवतो. एकदम minimum content, maximum coverage, maximum coverage या बेसिसवरच आपण सगळे नोट्स बनवतोय. इथे तुम्ही कम्प्लिटली डिपेंड राहू शकता. पुढचा सगळ्यात महत्त्वाचा आहे तो आहे GS2चा विषय, की ज्याच्यासाठी कोर जे आहे ते पॉलिटी, ज्याला आपण म्हणतो कोर पॉलिटी, त्यासाठी डायरेक्टली लक्ष्मीकांत हा बेस एकदम स्टँडर्ड सोर्स, एकदम भारी पुस्तक, जास्त कुठं जायची गरज नाही. खूप लोकांना इंग्लिशमधले जमत नाही, त्यांनी भगीरथ पब्लिकेशनचं कोळंबे सरांचं पुस्तक वापरू शकता, किंवा अभयसिंह मोहिते सरांचं पुस्तक हे अजून मराठीवाल्यांसाठी बेस्ट पुस्तक आहे, मराठी मीडियमसाठी, ते पण तुम्ही रेफर करू शकता. आता राहिला प्रश्न पार्ट 2चा. पार्ट 2 मध्ये दोन गोष्टी कायम समोर येतात, एक स्टेपअपचं वापरू का इरा पब्लिकेशनचं वापरू. आता याच्यामध्ये कसं आहे, इरा पब्लिकेशनचं ना हे खूप बल्की पुस्तक आहे, म्हणजे जर तुम्ही ॲक्ट आणि कोर पॉलिटी हा सेक्शन जर सोडला तर उरलेल्या पार्टसाठी आपण किती अभ्यास करायचा, त्यातलं किती रिटेन करायचं आणि परीक्षेत किती येईल आणि ते आपल्याला परीक्षेत ॲक्युरेटली आठवेल का, ह्या सगळ्यांचा जेव्हा आपण गोष्टींचा विचार करतो तेव्हा मला असं वाटतं इरापेक्षा स्टेपअप हे कधीही चांगलं राहतं. परत एकदा गोष्ट सांगतो, आपल्याला काही कोणी पैसे देत नाही किंवा आपलं कोणाला चांगल्या विद्यार्थ्यांना ज्या गोष्टींचा फायदा होतो, म्हणजे मोस्टली जे फीडबॅक मला आले त्याच्यावरून असं कळतं की स्टेपअप एकतर पहिली गोष्ट इथं अप्रोच पण तुम्हाला त्या पुस्तकामध्ये चांगला आहे आणि दुसरी गोष्ट कंटेंट पण जे आहे ते मिनिमम आहे, मिनिमम कंटेंट, त्याच्यामुळं रिव्हिजन वगैरे चांगले होतात, एक कॉन्फिडन्स राहतो आणि पेपरमध्ये बऱ्यापैकी क्वेश्चन सॉल्व्ह होतात, उरलेले प्रश्न अप्रोचनं आपल्याला सुटतात. इथे प्रॉब्लेम काय होतो, एवढं मोठं येते की तुम्ही जवळपास 1000 पानं किती मार्कांसाठी करताय, समजा 40 एक मार्कांसाठी करताय, तेवढा हा म्हणजे पूर्ण मेन्सचा अभ्यास एकीकडं आणि फक्त एवढं पुस्तक जे आहे त्याचा अभ्यास एकीकडं, मला असं वाटतं तो अजिबात चांगला नाही आहे, कॉस्ट इफेक्टिव्ह नाही आहे. तो रेशो जर बघितला कंटेंट वाईज बघायला गेलं याच्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी दिलेल्या आहेत. मग असं होतं की बऱ्याच वेळेला खूप हजार गोष्टी दिल्या तर त्यातून 40 गोष्टी येणं काही मोठी गोष्ट नाही, त्यामुळं कव्हरेज प्रश्न येऊ शकतात पेपरमध्ये, पण ते किती करायचं हे आपल्याला आपलं लिमिट ठरवलं पाहिजे. ज्या लोकांची मेमरी चांगली आहे, ज्यांना लक्षात ठेवू शकतात त्यांनी बिनधास्त या पुस्तकाकडे जाऊ शकता.
पुढचं लक्ष्मीकांतचं गव्हर्नन्स पुस्तक आहे. या गव्हर्नन्समधले माझ्याकडे जे जुनं एडिशन आहे, हा बघा, हे जुनं एडिशन लक्ष्मीकांत गव्हर्नन्सचे आहे. याच्यामधले जे चॅप्टर मला वाटले ते चॅप्टर आहे 7 नंबरचं चॅप्टर पर्सनल ॲडमिनिस्ट्रेशन, 8 नंबरचा फायनान्शियल ॲडमिनिस्ट्रेशन, 10 नंबरचा कंट्रोल ओव्हर ॲडमिनिस्ट्रेशन. मिनिमम एवढे 3 टॉपिक तरी केले पाहिजे. बाकी बऱ्याचशा गोष्टी त्या रिपीट होतील, तर त्याही करायला काही हरकत नाही. त्यानंतर महत्त्वाचं पुस्तक येतं लक्ष्मीकांत पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशनचं पुस्तक. ह्याच्यामधून काय करू शकता तुम्ही, थिअरीज ऑफ ॲडमिनिस्ट्रेशन सिलेक्टिव्हली करा, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह बिहेवियर सिलेक्टिव्हली करा, पर्सनल ॲडमिनिस्ट्रेशन करा, फायनान्शियल ॲडमिनिस्ट्रेशन करा आणि सिव्हिल सर्व्हिसेस इन इंडिया selectively करा. एवढे कमीत कमी हे 5 टॉपिक या पुस्तकातून तुम्हाला करता येऊ शकतात. <clears throat> याच्या व्यतिरिक्त अजून माझ्याकडे जे पुस्तक आहे बघा, हे अरोरा अँड गोयलचं, हे लक्ष्मीकांत पबॅडचं पुस्तक आहे. अरोरा अँड गोयलचं पुस्तक जे आहे, तर ह्या पुस्तकामधून तुम्ही पार्ट 1 जो आहे इव्होल्युशनरी पर्स्पेक्टिव्ह, याच्यामध्ये 3 चॅप्टर आहेत, एवढे 3 चॅप्टर तुम्ही करू शकता. डायरेक्टली आपल्या सिलेबसला धरूनच येते. किंवा पार्ट 6 जो आहे सिव्हिल सर्व्हिस सिस्टीम, यातल्या पण बऱ्याचशा गोष्टी आपल्या सिलेबसला आहेत. या 2 गोष्टी करू शकता. ज्या लोकांना हे सगळं काही करायचं नाहीये त्या लोकांसाठी एक चांगली गोष्ट मी ही सांगेल की आपण जे काही Sudhakar सरांच्या नोट्स आहेत तर त्या नोट्समध्ये हे सगळ्या गोष्टी ह्या वर्षी मी अपडेट करत आहे, त्यामुळे तुम्हाला जास्त कुठे पळायची गरज त्या ठिकाणी राहणार नाही. Sudhakar सरांनी मार्केटमधले मेन सोर्सेस प्लस काही करंट व रिलेटेड गोष्टी स्वतः सर्च करून ॲड केल्यात, त्यात ह्या वर्षी मी परत काही गोष्टी अपडेट करणार आहे, त्यामुळे हे पण तुम्हाला वन स्टॉप सोल्युशन त्या ठिकाणी होऊ शकतं. त्यानंतर फ्युचर पब्लिकेशन आणि किशोर लवटे सरांचं पंचायत राजला पुस्तक चालतं, त्यात फ्युचर पब्लिकेशन मी सजेस्ट करेल. खूप चांगले चार्ट्स वगैरे आहे, कलरफुल आहे, समजायला सोपं आहे. कम्पॅरेटिव्ह स्टडी जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, ग्रामपंचायत असेल किंवा म्युन्सिपल कॉर्पोरेशन, हे खूप चांगल्या पद्धतीनं करता येतं. त्यामुळे गो विथ फ्युचर पब्लिकेशन. किंवा आपण MPSC exam Mantraचा एक शॉर्ट कोर्स आपण आणतोय, एक 5 ते 7 तासामध्ये बऱ्यापैकी सगळं कव्हरेज करण्याचा प्रयत्न आपण त्या ठिकाणी करतोय. काही यातले चार्ट्स पण आपण याच्यामध्ये वापरतोय विथ their permission, मी सरांशी बोललोय फ्युचर पब्लिकेशनच्या, त्यामुळे इथे पण आपल्याला त्या गोष्टी मिळू शकतात. दुसरं ॲक्टसाठी माझं असं स्पष्ट म्हणणं आहे, PYQ plus original acts तुम्ही त्या ठिकाणी करायला पाहिजे. आणि याच्या व्यतिरिक्त ज्यांना MLRC आणि IT act सारखे मोठे ॲक्ट जमत नाहीत त्यांनी सरळ Sudhakar सरांच्या नोट्स प्लस क्लास तुम्ही त्या ठिकाणी रेफर करू शकता. जसं गव्हर्नन्स पार्ट 2 साठी Sudhakar सरांचा क्लास आहे, प्लस हे ॲक्ट पण त्याच्यामध्ये कव्हर केले आहेत. हा आपल्या MPSC exam Mantraच्या प्लॅटफॉर्मवर अवेलेबल आहे. किंवा Sudhakar सरांचं MLRCचं एक लेक्चर मी यूट्यूबवर पण आपल्या टाकलेलं आहे, ते तुम्ही त्या ठिकाणी बघू शकता. Sudhakar सरांनी स्वतः नायब तहसीलदार म्हणून काही दिवस जॉब केलाय, त्यामुळे MLRC सारखा ॲक्ट बेस्ट पर्सन कोण आहे तर Sudhakar सर आहे, राईट. Sudhakar सरांबद्दल जे काही विद्यार्थ्यांनी त्या बॅच केल्यानंतर फीडबॅक दिलाय, Sudhakar सरांच्या नोट्स लेक्चर 200% आउटपुट, हे पेपर झाल्यानंतर आहे बघा, जानेवारी 21ला पेपर झाल्यानंतरच्या गोष्टी आहेत, जबरदस्त रिटर्न दिले. मिनिमम इनपुटमध्ये सरांच्या लेक्चर एक्सपिरियन्स बोलतो सरांचा पॉलिटी 2.
म्हणजे मोस्ट अंडर एस्टिमेटेड कोर्स मार्केटमध्ये Sudhakar सरांचा आहे, कारण Sudhakar सर जास्त हवा करत नाहीत, मी पण त्यांची जास्त हवा करत नाही म्हणून. अदरवाईज जर तुम्ही मिनिमम इनपुट मॅक्झिमम आउटपुट जर बघितलं, Sudhakar सरांचा आपला पार्ट 2चा जो कोर्स आहे आपल्या ॲपवर तो बेस्ट आहे, राईट. याच्यानंतर पुढे जाऊया आपण GS3 कडे. इथे येतो HRDचा विषय. तर HRD मध्ये परत दोन गोष्टी येतात, step up publication versus Era publication. परत ती मी गोष्ट रिपीट करत नाही, किती करायचं त्यातून किती येऊ शकतं, त्यामुळे go with step up publication. Sudhakar सरांच्या नोट्स अगेन बेस्ट, ज्यांना शॉर्टमध्ये स्वीट सगळ्या गोष्टी पाहिजेत तर त्या लोकांनी Sudhakar सरांच्या रेफर करू शकता. हा झाला एक महत्त्वाचा मुद्दा. HRD साठी पण Sudhakar सरांचे रिव्ह्यू खूप चांगले आहेत. त्यानंतर इंडिया बुक तुम्ही सिलेक्टिव्हली टॉपिक्स त्या ठिकाणी करू शकता. देसले सरांचं पार्ट 2 सिलेक्टिव्हली करू शकता. दोन दोन तीन तीन गोष्टी करायच्या नाही, हे जर करत असाल तर यातले चॅप्टर मिनिमाइज करा. Selective search on websites, internet, HRDच्या ओरिएंटेशनमध्ये एक सेपरेट लेक्चर घेऊन मी सांगेल की 2023ला 24ला 23ला काय प्रश्न विचारले, 24साठी काय इम्पॉर्टंट आहे त्या अनुषंगानं. आणि मोस्ट इम्पॉर्टंट जे आहेत राईट लॉजिकल अप्रोच बॅच, ही आपली जी एकदम core bread and butter batch आहे, तर ती बॅच जी आहे बघा, ज्या लोकांनी मेन्स अप्रोच केलाय त्यांना इव्हन प्रिलिम्सला पण 15 मार्कांचा त्या ठिकाणी फायदा झालाय. त्यामुळे मेन्सला तुम्ही डॉक्टर प्रीतम सानप यांचं एक्झाम्पल बघितलं तर 39 मार्क म्हणजे 21 आणि 2022ला त्यांनी मार्केटमधले बऱ्यापैकी क्लासेस किंवा सोर्सेस वगैरे सगळे रेफर करूनही मार्कांमध्ये इम्प्रुव्हमेंट होत नव्हती. मागच्या वेळेस त्यांनी प्रिलिम्स आणि मेन्स अप्रोच दोन्ही बॅच केल्या आणि हे सगळे त्यांचा व्हिडिओ पण यूट्यूबला अवेलेबल आहे. तर तुम्ही ह्या अप्रोचच्या बॅचला अंडर एस्टिमेट करू नका. मार्केटमध्ये काय होतंय, काही लोक जे आहेत सिलेक्टिव्हली काही क्वेश्चन्स घ्यायचे जे अप्रोचनं सुटत नाहीत आणि एक लोकांमध्ये प्रपोगंडा विद्यार्थ्यांमध्ये सेट करायचा की अप्रोच वगैरे असं काही नसतं. मला म्हणायचं आत्तापर्यंत मॅक्झिमम जे लोक आहेत त्यांचे मार्क वाढलेत, त्या अप्रोचनं वाढलेत, त्यामुळे याला अंडर एस्टिमेट करू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचा सगळ्यांना अवघड जाणारा GS4चा विषय, त्याच्यामध्ये इकॉनॉमी आपण जेव्हा बघतो तेव्हा इकॉनॉमीमध्ये मला असं वाटतं दत्त सुंदरम हे एकदम बाप पुस्तक आहे, उमा कपिला आहे किंवा अजून भरपूर आहे, मी तुम्हाला सगळे सजेस्ट करणार नाही, किंवा कोळंबे सरांचं पुस्तक आहे, देसले सरांचं पुस्तक आहे, कुठलंही एकच करा, सगळे करत बसू नका. त्याच्यानंतर YCU selected topics वगैरे GS4च्या सेपरेट व्हिडिओमध्ये मी ते कव्हर करेल. शिवाजी युनिव्हर्सिटीचे ठराविक सिलेक्टिव्ह टॉपिक्स आहेत ते पण आपल्याला करायला काही हरकत नाही, जर तुम्हाला कुठल्या क्लासवर डिपेंड राहायचं नसेल तर, किंवा अदरवाईज आपल्या जो क्लास MPSC exam म्हणतात त्याच्यामध्ये आपण हे सगळं इन्क्लूड करणार आहे, तुम्हाला जास्त काही डोकं लावायची गरज नाही. इकॉनॉमिक सर्वे हा मस्ट आहे, बजेट याच्यामध्ये मस्ट आहे, बोथ इंडिया आणि महाराष्ट्र हे दोन्ही गोष्टी करायला पाहिजे. कधी प्रश्न याच्यातून येतील कधी त्याच्यातून. आणि इंडिया बुकचे सिलेक्टिव्ह टॉपिक जसं ट्रेड आणि कॉमर्सचा एक टॉपिक आहे, त्याच्यानंतर अजून तुमचा रिसोर्सेसचा एक टॉपिक आहे, असे सिलेक्टिव्ह टॉपिक मी तुम्हाला सांगेलच ते.
त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं अक्षय गावठे सर जे आहेत, 35 रँक आहे 2023ला. सरांचा UPSCला इकॉनॉमिक्स ऑप्शनल होता. सरांना 81.75 मार्क त्या ठिकाणी 2024ला आहेत. तर सरांच्या नोट्स आपण आपल्या कोर्समध्ये 2023च्या पेपर अनालिसिसचं 105 प्रश्नांचं अनालिसिस सरांनी स्वतः केलेलं आहे. ते पुस्तक मार्केटमध्ये आल्यावर तुम्हाला ते कळच. इकॉनॉमिक ऑप्शनलचं मटेरियल जे आहे किंवा ज्या नोट्स आहेत त्या खूप महत्त्वाच्या आहेत, ज्यातून डायरेक्टली प्रश्न रिफ्लेक्ट झाले 2024ला, ते आपण आपल्या क्लास नोट्समध्ये इन्क्लूड करत आहोत. सगळ्यात महत्त्वाचा सायन्स अँड टेक्नॉलॉजीचा yes only MPSC exam Mantra notes हे मी का म्हणतो, कारण हे बघा, लास्ट इयरला सायन्स अँड टेक्नॉलॉजीने मार्क्स गेलेत, तुमच्या बॅचचं खूप नाव ऐकलंय. मार्केटमध्ये फक्त एकच नाव चालतं सायन्स अँड टेक्नॉलॉजीला, ते म्हणजे ओनली MPSC exam Mantra, Ajit सरांच्या नोट्स. ते आता स्वतःची तारीफ स्वतः नसते, पण हे फीडबॅक आहेत, रिव्ह्यू आहेत, मार्केटमध्ये कोणालाही तुम्ही विचारू शकता, म्हणून हे टाकलं. प्रश्न किती बी अवघड येऊ द्या, एवढा बास का, एक मिनिमम 25 प्रश्न आउट ऑफ 45 इथं पक्के होतात. मागच्या वेळेस 2 विद्यार्थ्यांना 32 आउट ऑफ 45 बसले, प्लस याच्यामध्ये अप्रोचचा पण रोल होता, त्यामुळे अप्रोच बॅचला अंडर एस्टिमेट करू नका. पुढे आपण जेव्हा बघतो PYQ analysis, हे पण फार गरजेचं असतं मेन्ससाठी. तर त्याच्यामध्ये मराठी व्याकरणसाठी लोकसेवा पब्लिकेशनचं खूप छान पुस्तक आहे, ते रेफर करा. इंग्रजीसाठी झिरो एरर बुक आहे, ते रेफर करा. GSसाठी प्रवीण सी पब्लिकेशन जे पुस्तक आहेत ते तुम्ही रेफर करू शकता, किंवा GS2 आणि GS3साठी स्टेपअप पब्लिकेशनचे अजून चांगले पुस्तकं तुम्हाला त्या ठिकाणी मिळू शकतात. 2022 आणि 2023 सेपरेट एक्झामचे अनालिसिस आपलं 2022, 2024साठी 2023चं हे दोन्ही पुस्तकं आपले हे तर सध्या मार्केटमध्ये अवेलेबल आहे, हे काही दिवसामध्ये अवेलेबल होऊन जाईल. ज्यांच्याकडे 2021 पर्यंतचे पुस्तक आहेत त्यांनी मग नवीन घेण्याची गरज नाही, तुम्ही डायरेक्टली याला रेफर करू शकता. अशा प्रकारे मला असं वाटतं बऱ्यापैकी गोष्टी आपल्या क्लिअर झाल्यात. आता राहिला प्रश्न मॉक टेस्टचा. काही लोकांचं म्हणणं आहे मॉक टेस्ट यायची गरज नाही, माझं म्हणणं आहे मॉक टेस्ट दिल्या पाहिजे, सिलेक्टिव्हली केल्या पाहिजेत. तर त्याच्यामध्ये ऑफलाईन टेस्ट जी आहे त्यातल्यात स्टेपअप अकॅडमीची सध्या तरी चांगली आहे, त्याला कॉम्पिटिटर अजून तरी कोणी बघितला नाही मी. जेव्हा ऑनलाईन टेस्ट किंवा जे लोक बाहेरगावी तयारी करतात त्यांच्यासाठी आपण OTP नावाचा प्रोग्राम आणला, त्याच्यामध्ये आपण ऑनलाईन टेस्ट प्रोग्राम आणला ज्याची एनरोलमेंट ऑलरेडी चालू झालेली आहे. हा OTP याचे फीचर्स तुम्ही त्या ठिकाणी बघू शकता. आणि हे काढणारे 2023चे टॉपर्सच आहेत जे याचे प्रश्न वगैरे सगळे सेट करत आहेत. त्यानंतर व्हॅल्यू ॲडिशन मटेरियलसाठी तुम्ही डायरेक्टली अजेंडा 24 आपल्या कोर्सवर डिपेंड राहू शकता. करंट अपडेटसाठी पण आपण मेन्स मॅजिक नावाने एक कोर्स आणतोय, त्याला पण तुम्ही हे सगळे आपले वेगवेगळे कोर्सेस आहेत जे मेन्ससाठी वगैरे आहेत. आणि 2023 निकालामध्ये जे काय आपलं MPSC exam मंत्राचं रिफ्लेक्शन आहे ते पण तुम्ही या ठिकाणी बघू शकता. अशा प्रकारे मला असं वाटतं मॅक्झिमम गोष्टी या ठिकाणी कव्हर झाल्यात. अजून काही तुम्हाला अडचण असेल, काही असेल तर तुम्ही या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. आपलं हे टेलिग्रामचं चॅनल आहे, आपलं हे यूट्यूबचं चॅनल आहे जे तुम्ही सबस्क्राईब करू शकता. आपली संकल्प बॅच पण आहे जी मेन्स मेंटरिंगची आहे, त्यात अजून काही सीट्स वॅकंट आहेत तर त्या तुम्ही लवकर अवेल करू शकता. Vishal Shitole sir, Mayuresh sir, अविनाश सर, मयूर सर किंवा मी तर आहेच, मी तर फ्रीली सगळ्यांना अवेलेबल असतोच असतो. त्यामुळे या गोष्टींचा आणि चांगल्या पद्धतीनं प्लॅन करा आणि अभ्यासानं सामोरं जा. मला असं वाटतं एक it's all about management, it's all about strategy, it's all about planning. ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही चांगल्या केल्या तर MPSC mains objective काही अवघड नाही. Thank you very much and all the very best.